नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती किनवट, आवक आली 62 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 6850 रुपये आणि सर्वात दर भेटले 6720 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आली 845 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7521 रुपये आणि सर्वात दर भेटले 7161 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आली 320 क्विंटलची, किमान दर भेटले 6850 रुपये, कमाल दर भेटले 6950 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आली 494 क्विंटलची, किमान दर भेटले 7321 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7396 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव मुंज, जात आहे लोकल, आवक आली 218 क्विंटलची, किमान दर भेटले 7246 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7358 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आली 695 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 6910 रुपये आणि सर्वात दर भेटले 6870 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.